तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जो घर बनवलायत ना, हा घर ॲक्च्युली हा ड्रीम घर असतोच, म्हणजे भरपूर लोकांचं.
हो, ड्रीम ड्रीम हो.
आता बघा, असं आपण एंटर केल्यावरती तुम्हाला सर्वात अगोदर हे दाखवतो. इथे बघा, तुमचं पण ड्रीम घर होतं ना असं बनवायचं. आता हे
म्हणजे मी बाहेर जायचे ना हॉटेलमध्ये तेव्हा अ, काकांसोबत, त्यावेळेस मला खूप वाटायचं का माझ्याही घरी असं असावं, माझ्याही घरी.
हां हां ते आणि स्पेशली कसं मुलींना चेहऱ्यावरती लाईट पाहिजे असते ना,
हम्म.
बरोबर.
तर हे एक छान आहे.
आणि मागचं बॅग हे.
छान आहे.
सर्वांना नमस्ते. आता बघा, नाशिकमध्ये आम्ही ज्यांच्या घरी आलो आहे त्यांचं मी तुम्हाला सुरू काल आणि परवाच्या पण ब्लॉगमध्ये काय सांगितलं, मला सर्वात जास्त नाशिकमध्ये येऊन आवडलं तर त्यांचं घर. आणि आता आम्ही तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे की त्यांचं घर किती सुंदर आहे बघा, आणि किती वेल मेंटेन्ड आहे आणि वेल फर्निश्ड आहे. परत त्यांचं नाव आपण विचारूया. परत तुमचं नाव सांगा आम्हाला.
अस्मिता पगारे, नाशिक.
राहायला नाशिकला. येस. तर सुरुवात मी त्यांच्या किचनमधून केली. मी प्रॉपरली त्यांच्या किचनमध्ये उभा आहे. आता त्या दोघांना मी किचनमध्ये यायला सांगतो, तुम्ही जरा दोघं किचनमध्ये या. पहिलं किचन दाखवा. आपल्या चॅनलची सुरुवात recipe पासून झाली आहे ना. बघा, मला जर पुढे जाऊन कशी किचन बनवायला वाटलं तर असं तर असेलच, म्हणजे असं मला बनवायला भरपूर आवडेल. हे पण छान. हे कोणी कोणाची आयडिया हो?
माझी.
हे तुमची आयडिया. आणि इथे हे काउंटर कशासाठी केलं?
हे असं सर्व करायला किंवा बसून तिथे जेवण करायला.
एक छान वाटलं की तुम्ही त्याला ना खाली पण लाईट दिलायत, ते जरा छान वाटतंय बघायला. लांबून तुम्ही बघा, हे बघा किचन कसं वाटतं बघा, हा सेक्शनच कसा वाटतो बघा मस्त. वरचं पण त्यांनी पी व्ही सी जे केलं ना एकदम एकदम छान केलेलं आहे. आता जर आतमध्ये आला तर इथे हा डबल डोअरचा दोन्ही साईडला उघडणारा फ्रीज आहे ना तुमचं.
हो.
बघा केवढा लांब चल, जरा एक अशी झलक दाखवा उघडून आम्हाला. मग मी जरा बघ हा किचन कसा, हा किचन म्हणजे फ्रीज बघ कसा आहे.
बघ ना, मस्त.
वा, आतमध्ये काय ते जास्त जवळून दाखवत नाही, पण व्यव ते पण सिस्टमॅटिकच ठेवलं आहे तुम्ही एकदम व्यवस्थित व्यवस्थित.
सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे.
आणि हे खाली डीप फ्रीजर खाली आहे.
फ्रीजर.
वा, एकदम छान. तुम्हाला एक सांगतो, जर असं किचन असेल तर असं फ्रीज हवं तर ते काहीतरी मॅच करतं.
आणि हे पॅन्ट्री.
हां, हे त्यांनी मला सुरुवातीला दाखवलं होतं. मग मी तू बघ जरा, हे उघडून दाखवा मम्मीला
अरे वा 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 वा,
कसं वाटलं. आता तुम्हा सर्वांना दाखवतो बघा. वा,
लय भारी
घर कमी हॉटेल जा जास्त वाटतं तुमचं हे.
वाटतंय.
आणि असं व्यवस्थित लावायचे तसं व्यवस्थित त्यांनी सर्व ठेवलं आहे. वा, एकदम छान. तिथे आपलं पाणी तुम्ही ह्याच्यातूनच पिता का?
हो, याच्यातूनच पितो. हे इथे एक्वागार्ड आहे.
भरपूर छान, एकदम छान. ॲक्वागार्ड लावलेला आहे. आणि तुमचं इंटेरियर जे तुम्ही कलर चॉईस केला आहेत ना, ते एका हॉटेलसारखं वाटतं.
हम्म.
तुम्ही तुम्ही तसं विचार केलात काय?
होय. हे मीच केलं होतं कलर.
अरे वा, कलर चॉईस ना भरपूर छान.
हा.
आता मम्मी तुझ्या पाठी बघ किती शेगडीचं यांच्याकडे, एक दोन तीन चार शेगड्या आहेत. आणि त्यासोबतच इथे एक युनिक त्यांनी ॲड काय केलं आहे तर ग्रिल.
ग्रीन
हे ह्याच्या खालचे मला ते तुम्ही जे काल मला दगडं दाखवलं होतं ते काय आहे ते दाखवा.
स्टोन. हे स्टोन आहे.
स्टोन आहेत ना, म्हणजे हे कोळशे आहेत ना,
नाही नाही, स्टोन म्हणजे त्याचेच असतात.
त्याचाच प्रकार आहे का ते?
हो हो.
आणि ते रिफिल करत राहायचे.
हो, रिफिल करत राहायचे.
वाव, किचनच तुमचं बघण्यासारखं आहे एकदम. ते हे पण माहिती आहे ना मम्मी ठेवले जातात असे.
म्हणजे शो पीस आहे का ते वापरता? ते वापरता ना?
वापरतो ना. हो.
आता तुम्हाला पाठवून दाखवतो बघा इकडून. हे त्यांचं.
ते सगळं यूज आहे.
येस. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही सर्विंग पण करून देऊ शकता ना असं?
हो हो हो. तिथे कुणाला बसायचं असेल तर तिथे बसू पण शकतो.
आता ते तेच कॉन्सेप्ट ना. आता समजा डायनिंग टेबल इकडे आहे आपलं, पण चेअर घेऊन माणूस इथे पण बसू शकतो ना, की लगेच तिकडे तळलं की इकडे टाकलं जेवायला.
हो हो. टाकलं.
या आता तुम्ही तुम्हीच दाखवा, तुम्हाला नेक्स्ट काय दाखवायचं. मला पहिलं किचन दाखवायचं होतं, आता तुम्हाला काय दाखवायचं?
आता हॉल.
येस, हॉल, जे सर्वात जास्त म्हणजे लगेच दिसण्यात येतं ह्यांचं हॉल. हॉलची साईज तुम्हाला आता समजेल की नाही होतं बघा. आता समजा आपण इकडून एंटर केलं, ह्यांचं डोर एंट्रीला पण यांनी छान व्यवस्थित सर्व हे बघा, हे कोणत्या कोणत्या कंट्रीमधून आणले त्यांनी सांगितलं. हे सर्व बाहेरगावरून आणले ना तुम्ही?
हो.
कुठून आणले हे?
हे सिंग अ, सिंगापूरचं आहे. नाही, दुबईचं आहे हे.
हां,
आणि हे गोव्यावरून आणलंय.
हे काका गेले होते ते सर्व त्यांनी एक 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 आणलं ना?
हो हो हो. ऑस्ट्रेलियावरून आणलेलं आहे काही.
ओके.
आणि हे हे salt, rock salt.
Rock salt आपण कशासाठी ठेवलंय हे?
ते हे झालं वाटतं.
काय नाही, पण ठेवलं जातं का असं कोपऱ्यात?
हं. हो हो हो.
ओके.
ते निगेटिव्ह.
नेगेटिव्ह एनर्जीसाठी आणि पॉझिटिव्ह एनर्जीसाठी असतं.
हां.
बघा, असं आपण हॉलमध्ये एंट्री करतोय.
हॉल बघा आता.
हॉल बघा, मध्ये डायनिंग टेबल पण आहे, सोफा सेट पण एकदम व्यवस्थित, एकदम छान. ह्यांचं ह्यांचे हे चॉईसेस पण एकदम छान.
हे बघा गाडी.
येस. आणि त्याच्या पाठी टी व्ही. आता जर तुम्ही इकडे बसलात, जरा कॅमेरा पकडा, तर एकदम कम्फर्टेबल आहे आणि एकदम छान आहे. सेंटर टेबल पण एकदम छान आहे. आणि मी जेव्हा आल्या आल्याच बसलो होतो ना, तेव्हा मला एकदम छान वाटलं. मी त्यांना विचारलं, हे हे जे बेड जे कवर आहेत ना, ते पण कोणी डिझाईन केले किंवा कुठून घेतले? मी सर्व त्यांच्याकडनं आयडिया घेतली एक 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 एक. आणि ह्यांनी एक छान केलं की ह्यांनी हॉल व्यवस्थित डिवाइड केला बघा. पूर्ण हॉल नाही तर कोणाकोणाला समजत नाही हॉल कसा यूज केला जातो. व्यवस्थित इथे ठेवलं, तिथे टी व्ही लावली आणि पाठी डायनिंग टेबल ठेवलं, म्हणजे कन्फ्युजन झालं असतं ना. आणि डायनिंग टेबल पण एकदम व्यवस्थित आहे बघा. चेअर बीर जसे आपल्या हॉटेल्समध्ये असतात ना तसे बसून आपलं व्यवस्थित खाऊ शकतो. आणि मी जसं सांगितलं होतं, घर कसंही असू दे, पण डायनिंग टेबलवर जर तुम्ही फ्रूट ठेवता तर मला भरपूर आवडतं.
मस्त.
तर त्यांनी फ्रुट्स भरूनच ठेवले आणि स्पेशली त्यांनी आमच्यासाठीच ठेवले तिकडे, ते आम्ही येणार म्हणून.
हो.
नारळ पाणी पण मम्मीसाठी त्यांनी आणून ठेवलं बघा. एक मम्मी पियाली पण, आणि हे दुसरं. अजून एक मला एक विचारायचं तुम्हाला, हे तुम्ही टॉवेल ठेवता त्याच्यावरती, म्हणजे असंच हात बीत पुसाल?
हां. हो हो. हो, नॅपकिन, हो, हात पुसायला.
मग एकदमच प्रोफेशनल झालाय. हे हॉटेलवाले पण ठेवत नाही कधी कधी एकदम.
<chuckles> नाही, माझं राहतं म्हणजे बाराही महिने.
आणि इकडे आल्यावर ना कोणत्या पण गोष्टीला हात लावायच्या अगोदर मला ते घाण नाही व्हायला पाहिजे असा विचार येतो तुम्हाला. ते झालं. आता अं, मला सर्वांनी एक दाखवायचं आहे इकडे, त्यांची बाल्कनी मला दाखवायची, भरपूर छान आहे. तुमची जरा बाल्कनी आम्हाला दाखवा.
वा, एक डोर, दुसरा डोर. आणि हे त्यांचं कार्पेट पण एकदम छान. आणि काय झालं, नाशिकमध्ये वातावरण म्हणजे गरम नसतंच, मीडियम किंवा थंड असतं, त्यामुळे ते छान वाटतं.
एकदम मस्त गार, थंडगार एकदम.
आणि बाल्कनी पण केवढी मोठी आहे ही.
मोठी आहे.
आता व्लॉगमध्ये तुम्हाला समजतं की नाही मम्मी? हां बस हातही करून दाखव.
बघ, एक हात.
ओके. आणि त्यासोबतच इथे आपला झुला पण त्यांनी लावला आहे. झुल्याची आवड होती का तुम्हाला हो?
हो, खूप.
आणि इथे कधी बसता तुम्ही झुल्यावरती?
असं श- असं संध्याकाळी मस्त कॉफी चहा घेत किंवा वाटलं बसावंसं, मग त्यावेळेस येऊन बसायचं.
हां. आणि हे त्यांचं बाल्कनीमधून व्ह्यू आहे सर्व. <clears throat> आणि हे बघा, हे पण त्यांनीच लावलेलं ना सर्व नाईटला.
लाइटिंग हो.
हे झालं तुमची बाल्कनी. कोणाला बोलवलं का हेलिकॉप्टरवरून?
हो. <laughs>
हां, हे बघा, हे त्यांनी लावलं. हे संध्याकाळचं अजून भरपूर छान वाटतं ना?
हो हो.
येस. आता येऊया आपण आतमध्ये. पाठी तुम्ही त्यांचं देवघर पण बघू शकता, एकदम चांगल्या डायरेक्शनवर त्यांनी लावलेलं आहे इथे व्यवस्थित. आणि हे लाईट्स आपल्या डायनिंग टेबलसाठी सोडली आहे का ही वाली?
हो, डायनिंग टेबलसाठी.
येस. ते लाईट्स लावले की बघूया डायनिंग टेबलवर फरक. हां, ते हे पण लावलं त्यांनी आतमध्ये, म्हणजे डीम लाईट ना नाईटला जरा छान वाटेल हे वेगळं ना.
नाईटला छान वाटेल.
ओके. तर हॉलमध्येच एवढा आपला वेळ गेला, हॉल आणि किचनमध्ये. आता परत एक ओ देव देवघर दाखवलं, एकदम सुंदर, एकदम छान, एकदम साफसुथरं ठेवलं.
देवाचं मंदिर दाखवलं का?
प्रत्येक गोष्टी पण त्यांनी व्यवस्थित घासून आणि साफ ठेवली. छान. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे. नाशिकमध्ये हा आपला तुमचा जो घर आहे तो किती बी एच के आहे?
हम्म. Three B H K.
Three B H K म्हणजे थ्री बेडरूम हॉल किचन. आपले लास्टचे दोन आपण दाखवले, हॉल किचन दाखवलं.
Kitchen. हो.
आता तीन बेडरूम दाखवायचे तुम्हाला. तीन बेडरूम कोणाचे? एक तुमचं, एक मुलीचं, एक मुलीचं, असं ना?
हो हो.
चला आता सुरुवातीला कोणाचं दाखवत्या बेडरूम.
मुलीचा.
हे बघा, एंट्री पण बघा कशी आहे बघा. एक दोन तीन.
इकडे हे कॉमन बाथरूम, वॉशरूम.
हे कॉमन कॉमन वॉशरूम आपलं बेसिन दिलेलं आहे. ओके, ह्याच्यात तुम्ही इंडियन बनवलं आहे आणि इथे गिझर लावलं आहे आणि त्यासोबतच व्यवस्थित.
इंडियन बनवलं. हो.
आणि ते टाईल्स पण जे सिलेक्शन आहे ना तुमचे, ते हॉटेलमध्ये कसे आपण बघतो तसेच आहेत ते.
बघतो कसे आहेत.
हां, इथे क घर कमी हॉटेल जास्त वाटतंय, पण मस्त वाटतं.
हॉटेल जास्त वाटतंय.
हे कॉमनवाला आहे. आता नेक्स्टमध्ये आपण पहिला त्यांचा बेडरूम बघूया. ये आतमध्ये ये. हा कोणाचा बेडरूम हो?
हा मोठ्या मुलीचा आहे.
नाही, ह्याला बघून सांगू शकतो कोणत्या तरी मुलीचा आहे.
हो. <laughs>
हा तुमच्या मोठ्या मुलीचा, जी आपल्या होमस्टेमध्ये आली होती. वा, एक्सरसाइज करायला आवडतं का तिला?
हो.
छान. आणि कूलर ठेवलेला आहे आणि तिच्यासाठीच एकच बेड ठेवला आहे.
हो, एकच बेड.
म्हणजे म्हणजे सिंगल व्यक्तीच राहू शकते मग मी एवढा कन्फर्म आहे ह्याच्यात, बरोबर?
हा बरोबर.
दुसरा असेल तर चटक घालायला लागेल.
हो, इथे बसते.
नाही, एकदम छान. आणि मग समजा तिला ती इथे पण बसत असेल, मग
इथे तिचं लॅपटॉप आणि ते सगळं सामान ठेवते.
सामान विमान ठेवू शकते ती. त्याच्यात पण तुम्ही लाईट सोडली आणि वरती पण तुम्ही एकदम छान.
हो.
आता हे आपल्याला ओपन करायची गरज नाही, पण हे आपलं वॉर्डरोब आहे ना एवढं मोठं.
हो, वॉर्डरोब आहे.
बघ मग मी तुझ्या डबल उंचीचा वॉर्डरोब आहे तो.
हो.
बापरे, नको तिचे कपडे आहेत ना, आपण प्रायव्हेटच ठेवूया ते. पण वॉर्डरोब बघा ना, एक प्रत्येकाची इच्छा असते. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जो घर बनवलायत ना, हा घर ॲक्च्युली हा ड्रीम घर असतोच म्हणजे भरपूर लोकांचं.
हो, ड्रीम ड्रीम. हो, हो.
इव्हन आम माझं स्वतःचं, मी का नाही बोललो, आमच्या आम्हाला पण वाटतं की कधी तर असं बनवूया आपण,
बनवूया.
बनवूया.
पण एकदम सुंदर, म्हणून तुमच्या घराची ब्लॉग करायला मला वाटलं. हे वॉर्डरोब तर एकदम छान आहे. येस, हा झाला तुमचा बेडरूम नंबर वन.
छोटीचा हां.
हा छोटीचा का मोठीचा?
मोठीचा.
मोठीचा. बघा तुम्ही विसरलात.
मी हे आमचं बाल्क म्हणजे ड्राय रूम.
हां, आता हे काय? हा ड्राय रूम आहे.
हं.
मम्मी, मुंबईला एवढा ड्राय रूम किती महाग पडतो बघा.
हा. मग.
हे सर्व त्यांचं कपडे, एवढा ॲक्च्युली मुंबईला जागाच नसते एवढे मोठे मोठे,
हा.
इथे घरघंटी आणि वॉशिंग
एकदम व्यवस्थित.
घरघंटी पण आहे.
मशीन.
तुम्ही घरघंटी का घेतली हो?
पीठ दळायची.
तुम्हाला पीठ बीट जायला.
हो, हो. पीठ दळायला.
आणि वॉशिंग मशीन ठेवली आहे, एकदम छान.
ओव्हन ठेवलंय, मायक्रो ओव्हन.
आणि कपडे बिपडे सुकवायला असं वरती, म्हणजे बाकी इतर साफसफाई पण इकडे घा भांडी पण घासू शकतात ना जर जास्त झाली तर?
हां, मायक्रो ओव्हन. भांडी इथेच असतात.
भांडी तेच घासतात, म्हणजे ते डॅमेज नाही होणार, ते घाण नाही होणार,
तिकडे नाही घासत. ते फक्त भाजी अ, धुण्यासाठी, फळं धुण्यासाठी.
म्हणजे फक्त धुण्यासाठी, बाकी जास्त मेजर क्लिनिंग इकडे.
हो, फक्त. भांडी धुण्यासाठी इथे.
ओके, मग ही आयडिया छान आहे मम्मी.
हम्म.
मग असं बोलायला गेलं की ह्यांच्याकडे दोन किचन आहेत, बरोबर ना?
बरोबर.
चला आता आपण जाणार आहे यांच्याच.
छोटीच्या रूम.
आता ही त्यांची छोटी मुलगी आहे, त्यांचं तिचं बेडरूम. वा, हा तर फाय स्टार हॉटेलचा रूम वाटतो. आता तुम्हाला मी इथे जातो या एंडला, तुम्ही प्रॉपरली बघा पूर्ण व्यवस्थित. इथे त्यांचा आरसा आहे मोठाच्या मोठा, हे इस्त्री करायला ठेवलं आहे ना.
हो, हो.
या सेक्शनमध्ये पण काही ठेवू शकतो आपण. आणि इकडे तुम तुम बाहेर दाखवतो तुम्हाला, जाईवाली आणि नॉर्मलवाली. लोकॅलिटी छान आहे. आणि ही आपण समोर एंट्री करतो तीच ना?
हो, हो.
येस, इथे हे झालं. आता त्या रूममध्ये ह्या रूममध्ये फरक आहे की इकडे जास्त मेकअपचं सामान दिसत नाही मला, बरोबर ना?
<laughs> हां, ते एकच आहे दोघींचं.
हा.
सेम आहे ते मेकअप.
ते सेम आहे.
आता इथे बघा, आमचे हे दोन बॅग्स इथे ठेवले आहेत आम्ही, आणि बाकीचं इथे स्टडी म्हणजे बुक्स दिसतात, आता तिला वाचण्याचा छंद असेल, बरोबर ना, रीडिंग.
हो, हो, हो.
आणि जसा तिचा वॉर्डरोब आहे तसा हा तीन वॉर्डरोब तिचे आहेत, बरोबर?
तिचे.
ओके, तर एवढं मोठं वॉर्डरोब. आणि त्यानंतर सर्वात जास्त सेंटर ऑफ अट्रॅक्शन तुम्ही ह्या रूममध्ये त्यांचं वॉशरूम बघा तिचं. मम्मी तू बघितलं आतमध्ये जाऊन?
बघितलं.
येस, आम्ही ॲक्च्युली हे सर्व बघितलेलं, आम्ही तुम्हाला सर्वांना दाखवतोय. आता तुम्हाला सर्वांना आतमध्ये नेतो. आता बघा, असं आपण एंटर केल्यावरती तुम्हाला सर्वात अगोदर हे दाखवतो. इथे बघा, वा, मग छोटीला हे दिलं, मोठीला नाही दिलं,
<laughs> नाही, मोठी पण येते ना.
म्हणजे शेअरिंग करतात सर्व व्यवस्थित.
शेअरिंग शेअरिंग हो.
हे बघा मध्ये मध्ये हे असं मम्मी गावातले कोण आले की दचकतील इकडे. काल पण त्यांना बोललेलो, हे मध्ये मध्ये स्प्रे चालू होतं याचं.
<laughs>
आणि व्यवस्थित. आणि तुमचे हे पण सांगतो, तुम्ही जे सिलेक्ट केलेत ना मटेरियल, ते क्वालिटी भरपूर छान आहेत.
हा हा.
बाथटब पण एकदम मोठा आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता, हे हे कोण ठेवतं मम्मी सांग? सहजा कोण ठेवतं का असे कपडे? नाही ठेवू शकत.
कोण नाही ठेवत. एक मोठीच एक छोटीच आहे.
हां बरोबर, एकदम छान, एकदम मस्त. वा. आणि मेन काय माहिती आहे का, साफसुथरं आहे. मेंटेनन्सला भरपूर वेळ लागणार इकडे आणि भरपूर माणसं लागतील. क्लिनिंगला एक तर बाई ठेवायलाच लागणार.
हो, बाई आहेच, पूर्ण करते ती.
आणि त्यासोबतच आणि ह्या रूममध्ये दोन बेड, म्हणजे दोन माणसं झोपू शकतात, तिथे एकच.
दोन माणसं. हो, तिकडे एकच.
आता त्यानंतर आता हा तुमचा बेडरूम
हा माझा बेडरूम.
भरपूर मोठा आहे. येस, ओके. तर हा बेडरूम एक दोन माणसं इकडे, आणि तसंच तुमचा पण वॉर्डरोब तसंच स्लाईड होतो, बरोबर?
तसंच आहे हो. लाईट पण आहे आतमध्ये.
ओके, म्हणजे प्रत्येक रूममध्ये जेव्हा इंटिरियर केलं आहे तेव्हा वॉर्डरोब पण व्यवस्थित बसवून घेतलेले आहेत जागे जागेवरती.
घेतलेले आहेत बरोबर.
आणि बाकी रूम बघा, मी जर गोल फिरलो असा तर छान वाटतंय. बाकी इथे तुमचे सर्व फोटोज ठेवलेले आहेत. बाकी तशीच पाठी विंडो आहे ना, तशी त्यांच्या पाठी विंडो आहे.
हो हो.
आणि इकडे तुम्ही बघू शकता हे काय लावलंय, सी सी टी व्ही कॅमेरे लावलेत बघा सर्व रूमचे. हे आपल्या पॅसेजचे, हे आपल्या हॉलमध्ये आपण जो व्हिडिओ गेला तो, आणि हे तुमचं जे ड्राय रूम आहे ते, म्हणजे इथून बसून तुम्हाला सर्व दिसतं.
ड्राय रूम आहे. हो.
येस, बरोबर आहे.
झोपल्या झोपल्या सगळं बघायचं.
हा.
हे बाथरूम.
हां, आणि हां इथे तुम म्हणजे तुमच्या घरी किती बाथरूम झाले? मग एक कॉमन, एक कॉमन आणि हे दोन, मग तीन झाले ना.
तीन बाथरूम. हो, तीन बाथरूम.
आता हे तुमचं बघा एकदम व्यवस्थित. येस, म्हणजे तुमच्यात बाथटब नाही आहे.
नाही नाही, हे आंघोळ करण्यासाठी.
हां, म्हणजे एका घरी एक, म्हणजे पूर्ण घरात एक बाथटब तरी आहे तुमच्याकडे असं म्हटलं गेलं है ना.
हो हो
एक बाथटब आहे, दोन कॉमोड आहे आणि एक इंडियन आहे.
हो हो.
येस, तर भरपूर छान, एकदम मस्त वाटलं. तुम्हाला पण कसलं वाट कसं वाटलं यांचं घर कमेंट बॉक्समध्ये सांगा. असं घर बनवायचं असेल तर आयडिया घेऊन ठेवा, व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, व्हिडिओ बघून तुम्ही पण बनवा. आम्ही पण यांच्या आम्ही पण ह्यांना म्हणालो बघा, आम्हाला जर हां ते तुमच्या ते स्क्री हे आहे ना आरसा, ते लाईट प्रेस करून दाखवा, ते राहिलं ना आपलं.
हा, तिकडे का रूम मध्ये?
नाही बघा इकडचं मेकअपचं मेकअपचं आता पुढे जाऊन मम्मी आपल्याला जर रूम बनवायचे असतील ना, आणि जर स्पेशल रूम द्यायचे असतील तर हे सेन्से टच सेन्सेशनवाले लाईट्स बघा.
हा. हा.
हां, आता दाखवा बघा, इथे हे आहे, इथे आपण जर दाबलं की लाईट बंद होते. आणि स्पेशली कसं मुलींना चेहऱ्यावरती लाईट पाहिजे असते ना,
हम्म.
बरोबर.
तर हे एक छान आहे.
आणि मागचं बॅक हे
छान आहे.
हां, म्हणजे पाठवून पण एक बघायला.
असं आणि हे.
आणि हे ॲक्च्युली हे जे लाईट सोडलेत ना, हे मला भरपूर आवडले.
मस्त.
मला भरपूर घर आवडलं, भरपूर म्हणजे भरपूर घर आवडलं.
भरपूरच आवडला.
घर हॉटेल मिक्स वाटतंय मला हे सर्व. इथे आल्यावरती घराची फिलिंग पण येते आणि इंटिरियर सर्व हॉटेलसारखं आहे. म्हणजे एक ड्रीम हाऊस विथ मोठा स्पेस, सर्वात जास्त space, three B H K rooms म्हणजे मोठी स्पेस झालं.
मोठी झाली.
आणि असं पण नाही की compact three B H K नाही, सफिशियंट आहे सर्व जागा.
नाही.
एकदम मस्त वाटलं. आणि तुम्हाला तुमचं घर आवडलं?
<laughs> माझा ड्रीम होतं ना हे.
त्यांनीच बनवलं.
हां, तुमचं पण ड्रीम घर होतं ना असं बनवायचं.
हो.
आता हे
म्हणजे मी बाहेर जायचे ना हॉटेलमध्ये तेव्हा अ, काकांसोबत, त्यावेळेस मला खूप वाटायचं का माझ्याही घरी असं असावं, माझ्याही घरी.
हां हां पण असं एक मस्त. आणि आता तुम्ही बनवल्यात, पण तुम्हाला आता नातेवाईक बोलवायला पण छान वाटत असेल ना?
हो हो हो, खूप.
आणि ते करतात असे, म्हणजे तारीफ करतात असे?
खूप.
मग मी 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 जेव्हा घरात आलो ना तेव्हाच मी त्यांना लगेच पहिला डायलॉग तेच म्हणलं की तुमचं घर भरपूर सुंदर आहे, एकदम छान आणि एकदम व्यवस्थित बनवलं.
इकडून जायलाच नाही म्हणतात.
तुम्हाला पण कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुला आवडलं मम्मी?
मस्त.
मस्त. आता तुम्हाला हे एक सांगतो, इकडे जर काजल असती तर काजलला भरपूर आवडलं असतं.
खूप आवडलं असं.
हां, तर काजलने हा घर असं प्रत्यक्ष बघणं मिस केलं, पण ब्लॉगमध्ये तरी तू बघू शकते की किती सुंदर आहे. आणि फ्यू फ्युचरमध्ये आपण पण असं बनवू एकदम व्यवस्थित. त्यांना आयडिया घ्यायची बघा, ते पण मला छान वाटलं. त्यांच्या जाई म्हणजे बाहेर बाल्कनीमध्ये त्यांनी ते ठेवलं आहे ग्रीन कार्पेट, हे भरपूर छान आहे.
मस्त.
सोफ्याची प्लेसमेंट मला आवडली. आता व्हिडिओ संपेपर्यंत मी तारीफच करत राहील आणि व्हिडिओ संपवणार नाही मी. तर भरपूर घर छान, तुम्ही दाखवल्याबद्दल आम्हाला thank you. आणि व्हिडिओला लाईक करा सर्वांनी आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bye bye.
Bye.